पाणी कसं काय पडला?
बरा पडला.
अरे मत जवळ देते माईक. हा, तर पाच पाणी कसं काय पडला? तर चला, पाणी पडला.
चांगला पडलाय.
आपण आता सगळ्यात पहिले ग गच्चीवर जाऊ, मो- बाबाच्या बाबाच्या गच्चीवर जाऊ आपण.
चला गच्चीवर.
हा बाबा, कसं काय पाणी पडला बरं आज? आजचा आम्हाला सांगा बरं दोन शब्दात. हा, चांगला पडला ना?
चांगला चांगला एकदम पाणी. विजायचा विजा गिजा आहेत.
विजा गिजा आहे, कडकडाट झाला पाणी का नाही?
कडकडाट कडकडाट झाला.
चला चल चला तर.
आजी आजी सुद्धा आली.
हा, तर देवमायला विचारू पाणी कसं काय पडला. हा देवमाय,
अरे बापा, मरणाचा वेळ वाटत आहे.
कस काय व्यवहार, कस काय विजा जास्त पडल्या होत्या काय?
विजायचा.
विजायचा का? बर बर बर
हा, कडकडाट इजा होत्या.
बर, हा पाणी कस काय होता?
लय जोराचा होता.
लय जोरात झाला. याच्यात काही नुकसान?
नुसकानीचाच होता, झाड पडले.
झाडं पडले. चला आपण जाऊया बाबाच्या गच्चीवर. किती पायऱ्या? एक, दोन. तर आपल्या मागे येत आहे पवन. पवन बोल.
हा, हाय हाय.
हाय हाय हाय. तर आज आपण गच्चीवर आलेलो आहोत. हे पा, थंडीगार हवा येत आहे आणि बा- बाबांनी मस्त झेंडा लावलेला आहे निळा.
बाबांनी मस्त झेंडा लावलेला होता, पण वल्ला झाला.
हे पा, त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे जय भीम. तर सगळ्याला माझा जय भीम. हां, हे पा, आपला पवननी धरला आहे झेंडा हातात. पवन, हा पवन काय बोल.
अहो, आजचा पाणी तर लयच भारी पडला.
बरं बरं. <laughs> आपल्याला मराठी व्लॉग बनवायला फार जास्त मिनिट नाही लागत, कारण आपण जे व्लॉग बनवतो तो कॅज्युअल बनवतो, म्हणजे जे लाईफस्टाईल रिलेटेड असतात. आणि इथं पा, हे पा, इथं पाणी साचलंय. हे पा, तर हे जे हे डस्टमुळं पाणी साठलंय, सँडमुळं, मडी सँड. तर आज आपण आलेलो आहोत बाबांच्या रूपटॉपवर. रूपटॉप म्हणजे गच्ची. हां, तर या गच्ची कसं काय वाटली तुला? एकदम भारी गच्ची दिसते ना?
एकच नंबर. हो.
तर किती दिवस झाले आपल्याला पाणी नाही भेटू राहिलं? तू पटकन सांग मला.
दोन चार दिवस झालेत.
किती म्हणजे कसं सध्या स्थिती कशी आहे
खूपच गंभीर आहे.
आणि प्यायला पाणी का नाही?
थोडंफार आहे, त्याच्यात भागून या लागतंय.
तर हे का असे दिवस काहून येऊ राहिले आपल्या आरंबळटावर?
कारण की इकडे नळ नाही घेतले अजून. नळ योजना आलेली नाहीये.
हा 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 नळ असून फायदा नाही.
आहे नळ योजना आलेली, पण त्याच्यात पाणीच नाही.
ही बिकट समस्या किती दिवसापासून चालू आहे?
आता दोन चार दिवस झाले.
या समस्येचा काही तोडगा निघू शकतोय का?
हो, जर का सरकारनं पाणी सोडलं तर.
अहो, ग्रामपंचायतवाले तोडगा काढतील ना.
हा, ग्रामपंचायतवाल्यांनी जर का टाकी साफ केली आणि त्या नळात जर का पाणी पाठवलं तर आम्हाला पुरेल.
किती दिवस झाले टाकी साफ नाही झाली आपली?
आता इतकं काय आपल्याला माहीत नाही.
बर बर, याच्याबद्दल अंदाजा नाही, तुम्ही सांगू शकत नाही का नाही? पवन भाऊ, पवन भाऊ तुमची एक स्माईल द्या. तुमचा एक असा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकूया. बरं, आपण कसं काय ग्रूमिंग कसं काय केली, तुम्हाला कसं काय वाटतं आपलं फेशियल अपिअरन्स व्हिडिओ बनवताना?
लय भारी, उत्कृष्ट.
लय भारी, उत्कृष्ट का? धन्यवाद धन्यवाद. तर कालचं तुम्ही साखरेमोळ खाल्लं त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हो, खूप चांगलं होतं. आम्ही घरी सुद्धा आणलं, घरच्यांना वाटलं.
कसं काय होतं मत?
एकच नंबर.
मला तर काही पचलं नाही बुवा ते मत.
का का?
हा, अवच्यात लय हिटर हिटर आहे ती.
हो, हिटर आहे ती पण. मग कस काय <laughs> तुम्ही वीटच जास्त खाल्ली असल असं म्हणून.
पाणीच लय पेन लागलं मले. <laughs> मी पिट्टी पीठ पीठ पिट्टीच जास्त खाल्ली मी. हम्म हम्म. तर आज जो पाणी पडलेला आहे त्याच्यामुळं काय नुकसान झालेलं आहे सध्या स्थितीला?
खूप सारे झाडं पडलेले आहेत आणि खूप नुकसान झालेलं आहे लोकांचं,
हम्म, हम्म, हम्म. बरेचसे जे आंबे झडलेले आहे, म्हणजे ते आंबे खाली पडलेले आहे वाऱ्या वावदानामुळं, आणि त्या आंब्याचं नुकसान तरी अल्पशा वाऱ्यामुळे का झालेलं आहे?
कारण हे पाणी वारं खूप होतं त्याच्यामुळे.
जास्त विजेचा कडकडाट आणि वाऱ्यांचा सुसाट वेगाने ते आंबे जे खाली पडले आहे, ड्रॉप झालेले आहे. कायचे काही शेतातले झाडं तुटून पडले, तसेच आमच्या कोणता आपला तसेच आमच्या वस्तीतले एक दोन झाडं पडलेले आहे. कोणतं झाड पडलं?
ते आता सध्या इथून दिसत नाहीये, पण खूप.
लिंबाचं लिंबाचं झाड पडलेलं आहे. हे पहा, मागं जे दिसतंय लिंब, तसं एक लिंबाचं झाड मोठं कोसळलं आहे या आपस आपत्तीमुळे.
हा, लिंबाचं झाड.
आणि हा व्हिडिओ आपण लगेच टाकूया, कारण आपलं जे इंटरनेट आहे किती वाजता चालू होते?
बा बारा ते सहा.
बारा ते सहा. हां, बारा ते सहा आपलं इंटरनेट फ्री असतंय आणि त्या कालावधी दरम्यान आपण किती व्हिडिओ अपलोड करू शकतो, कारण आपल्याला व्ही I unlimited internet आहे.
कारण आता इतका काही अंदाज लावू शकत नाही, दिवसातून जितके म्हणाल तितके.
बर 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 बर. तर असेच मराठीचे नवीन नवीन व्लॉग्स पाहण्यासाठी आपलं चॅनलवर दररोज व्हिजिट करत राहा जा. आणि आज आपण पाहणार आहोत, काय पाहणार आहोत आपण? पाहणार नाही, आपण व्लॉग संपणार आहोत. आता संपलाय व्लॉग, कारण तीन चार ते काय झालं देवमाय, देवमायचे जे लिंब आहे ते पकलेले नाही आहे आता सध्या स्थितीला. कळे काचे लिंब कोणी तोडू नये. हा सांग रे,
कवळे काचे निंब तोडल्याने ते तिच्यात रसही निघत नाही आणि लोकांचं सुद्धा नुकसान होते.
काय काय कामीचे बी नाही. हा बर, ही अशी सगळ्यांना माहिती आपल्या हरंबरडावरच्या, कोणी लिंब तोडू नये देवमाईचे. देवमाई शेंग शेवग्याला शेंगा आलेले आहे, तर आम्ही आता शेवग्यात शेंगा पाहतो आणि हा व्लॉग्स इथंच थांबवतो. तर बाय बाय कर आपला व्लॉग्ससाठी. हां, तर बाय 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 बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye
तर लाईक गिक काय नका करू आपल्याला, आपलाच व्हिडिओ पहा फक्त. <laughs> लाईकची काही गरज नाही आपल्याला.
बाय.
बाय.